कर्जामध्ये पन्नास टक्के सबसिडी देतो असे सांगून साताऱ्यातील एका फायनान्स कंपनीने अकलूज तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर येथील एकाची एक लाख पंधरा हजार रुपयांची फसवणूक केली असून या संदर्भात या युवकाने पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले. याबाबत फसवणूक झालेल्या युवक विजय रणदिवे यांनी सांगितले की, मी स्वतः मोलमजुरी करत असून व्यवसायासाठी काही पैसे लागणार होते. त्यानुसार साताऱ्यातील एका फायनान्स कंपनीने लोन देतो व पन्नास टक्के सबसिडी देतो असे सांगून एक लाख पंधरा हजार रुपयांची माझी फसवणूक केली आहे. त्यामुळे मला माझ्या गुंतवलेली पैसे परत मिळावे अशी मागणीचे निवेदन पोलीस अधीक्षकांना दिलेले आहे. तसेच या संदर्भात सदर फायनान्स कंपनीची चौकशी केली असता सदरची फायनान्स कंपनी ही साताऱ्यातच नसल्याचे उघड झालेले आहे.
माझं नाव विजय राजू रणदिवे, राहणार इंदापूर, शेळगाव. अ, मी अगरबत्तीचा नवीन प्रोजेक्ट चालू करण्यासाठी त्यांच्याकडून एक पाच लाख रुपयाचे लोन अप्लाय केले होते. त्यासाठी त्यांनी मला डॉक्युमेंट मागितलेले.
कोणत्या फायनान्सकडून किंवा काय असं?
फायनान्सचं नाव आहे M D B finance limited, Satara.
हां.
त्या फायनान्स
ते तुमच्या संपर्कात कसे आले?
त्यांचा कॉल आला होता आम्हाला. आम्ही असं लोनसाठी एका फायनान्समध्ये अप्लाय केलं होतं, तिथून काय झालं नाही म्हणून आम्हाला अ, इथून कॉल आला, एम डी बी फायनान्समधून कॉल आला, तुम्हाला असं असं लोन करायचं आहे का?
हं.
मग आम्ही सांगितलं आम्हाला लोन करायचं आहे म्हणून. त्यानंतर त्यांनी आमच्याकडून के वाय सीमध्ये Aadhaar card, PAN card, passport size photo, बँकेचे पासबुक, बँक अकाउंटचे स्टेटमेंट, हे सर्व डॉक्युमेंट त्यांनी आमच्याकडून घेतले. बँकेचे चेक घेतलेले, दोन चेक घेतलेले, कॅन्सल केलेले चेक दोन त्यांनी मागितलेले, त्यांना दोन चेक दिलते. त्यानंतर त्यांना आम्ही प्रोसेसिंग फी वगैरे असे एक तेरा ते चौदा हजार रुपये ऑनलाईन दिलेले आहेत. पण बाकीचे एक लाख रुपये त्यांना चार टप्प्यात पंचवीस पंचवीस हजार असे त्यांना दिलेले आहेत.
एक लाख रुपये कशासाठी भरतो किंवा कशासाठी लागणार आहेत म्हणून सांग.
अं, ते एक लाख रुपये सबसिडी बसवतो म्हणलेले, त्याच्यामध्ये
सबसिडी देतो, पाच लाखाचं लोन केलं तर अडीच लाख सबसिडी बसवतो असे त्या मॅडम म्हणल्या. त्यासाठी मॅनेजरला आणि साहेब लोकांना एक लाख रुपये द्यायला लागतात. आम्ही म्हणलं मॅडम आमच्याकडे एवढे पैसे नाहीत, तर म्हणले वर वर करून तुम्ही द्या, पण तुमचं
आज
ना.
अडीच लाख वाचत असलं तर एक लाख जाऊ द्या ना, असे त्यांनी आम्हाला सांगितले. म्हणून आम्ही पण लोकांकडून पैसे घेऊन त्यांना एक अं, पाच
किती टक्के सबसिडी देतो म्हणलेले?
पन्नास टक्के पन्नास टक्के सबसिडी देतो म्हणून सांगितलं.
लाखाचं अं,
पन्नास टक्के सबसिडी देतो म्हणून फसवणूक केली.
हा, हो.
मग आता काय तुमची काय अपेक्षा आहे तुम्ही?
आता आमची अपेक्षा काहीच नाही, फक्त त्यांनी आमचं लोनला जी रिक्वायरमेंट आम्ही केलेली होती ती कॅन्सल केली लोन रिक्वायरमेंट. आता फक्त जेवढे आम्ही रक्कम भरलेली तेवढे आम्हाला एक लाख पंधरा हजार रुपये रिटर्न मिळाले पाहिजे.
लोन कधी कॅन्सल केलेलं?
लोन कॅन्सल केलेला आता जवळपास एक आठ नऊ महिने झाले. त्यांना गेल्या सहा महिन्यापूर्वी पण त्यांना आम्ही लोन कॅन्सल केलेलं होतं. त्या टायमिंगला त्यांना लेटर दिलं होतं आम्ही की आमचे आम्हाला पैसे माघारी द्या.
पाठवले.
त्या टायमिंगला ते देतो म्हणलेले. आज सहा सात महिने झाले नुसतं पैसे देतोच म्हणतात, पण पैसे काय रिटर्न द्यायला.
त्यात मुलाचा मोबाईल खराब झाल्यामुळे ते पाच सहा महिने निघून गेले. मागच्या सोमवारी
पैशाचा व्यवहार तुम्ही क- कशा कशा प्रकारे केलेला?
अं, एक
कॅश.
मध्ये केला.
कॅशमध्ये एक लाख रुपये केलता आणि तेरा ते चौदा हजार रुपये ऑनलाईन फोनपेवरून त्यांना पाठवलेले होते त्यांच्या स्कॅनरवरती.
ते म्हणले ते म्हणले कॅश द्यावं लागेल.